कोलाहल, फक्त शांतता आहे तिथे विचारांची खरी समृद्धता आहे, तिथे विचारांची खरी समृद्धता. ग्रंथा ग्रंथालयात घालवलेले क्षण सुंदर, ज्ञानाच्या प्रकाशाने होतो जीवन उज्ज्वल, होतो जीवन उज्ज्वल. यानंतर मी आपल्या शाळेच्या मुख्यमंत्री ईश्वरी राठोड हिला सादर आमंत्रित करते.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. मित्र, आज आपल्या शाळेमध्ये ग्रंथालयाचं उद्घाटन आहे म्हणून मला फार आनंद होत आहे. आज मी तुम्हाला पुस्तकाने मला कसं घडवलं, पुस्तकामधून मी कशी घडत गेले, पुस्तकाने मला काय दिलं, पुस्तके मला पुस्तकाने माझं पुस्तके माझे गुरु कसे बनले याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. मित्र, पुस्तके किती छान असतात ना, आणि त्यांना जन्म देणारे लेखक किती भन्नाट असतात. ते आपल्याला एका गोष्टीमधून अनेक विषय शिकून देतात. आणि कवी ते तर त्याच्यापेक्षाही भन्नाट, कारण ते एका कवितेमधून आपल्याला डोंगराकडे नेतात, आकाशामध्ये, ढगोपाशी, सूर्यापाशी, कित्येक तरी देश आपल्याला ते फिरून आणतात, कित्येक तरी वस्तूंकडून आपल्याला ते फिरून असतात. आणि घरामध्ये सुद्धा आई, वडील, आजी, आजोबा अशा माणसांसोबत आपल्याशी आपली गट्टी करतात. किती छान असतात ना कवी. मित्र, पुस्तक आपण वाचली पाहिजे, कारण आपण जर पुस्तक वाचले तर आपलं आयुष्य फार वेगळंच असतं. तुम्हाला काय वाटतं, आज जे मोठे मोठे माणसं झालेत ते असंच झाले असतील? त्यांनी सुद्धा पुस्तके वाचलेत. आपण जर या पुस्तकांना जर आपले मित्र बनवले तर ते कायमस्वरूपी आपले मित्र असतात, त्यांच्याशी आपलं कधीच संबंध तुटत नाही. मला पुस्तकांची गोडी लावून दिली ते माझ्या वर्ग शिक्षकांनी. आज मी ते त्यांच्याविषयी खूप खूप कृतज्ञता व्यक्त करणार करणार आहे. धन्य धन्य आहे ते माझे गुरु ज्यांनी मला वाचनाची गोडी लावली. धन्य धन्य आहे ते माझे गुरु ज्यांनी मला वाचनाची गोडी लावली. हाताला हात धरून पहिलं अक्षर लिहायला शिकवलं. माया कधी पातळ केली नाही, खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. धन्य धन्य आहे ते माझे गुरु, धन्य धन्य आहे ते माझे गुरु ज्यांनी मला वाचनाची गोडी लावली. जर माझ्या गुरुनी जर मला वाचनाची गोडी लावली नसती तर आज मी इथे बोलू शकले नसते. मित्र, पुस्तके फार भन्नाट असतात. माझ्या आयुष्यामध्ये मी सर्वात पहिलं वाचलेलं पुस्तक आहे फुलांची कीट, त्यानंतर कावळ्याचं पिलू, असे कित्येक तरी पुस्तके मी त्यानंतर वाचत गेले. आधी मला पुस्तक वाचता येत नव्हते, मला वाचता येत नव्हतं. आधी मी फक्त चित्र बघायचे आणि त्या, त्या चित्रामधून मी त्या पुस्तकाचा अर्थ अर्थ शोधायचे, पण ते मला काही नीट सापडायचंच नाही. त्यानंतर जेव्हा माझ्या गुरुजींनी मला वाचायला शिकवलं त्यानंतर मी वाचत गेले, वाचत गेले म्हणून आज मी इथे बोलते. जर मी वाचलं नसतं तर मला आज इथे पुस्तकाविषयी बोलताच आलं नसतं. कारण आपण जर पुस्तके वाचली तर त्यानंतरच आपल्याला पुस्तकाविषयी बोला बोलता येतं, कारण तितके भन्नाट असतात पुस्तकं. माझा मित्र पुस्तक आहे, जिवलग मित्र तो पुस्तकच आहे. कारण पुस्तके आपल्याला कधीच धोका देत नाही, प्रत्येक गोष्टी आपल्या चांगल्यासाठीच सांगतात. आणि हो, आपले असे मित्र असतात जे आपल्याला वाईट वाईट बोलतात, आपल्याला धोका देतात, पण पुस्तके आयुष्यामध्ये कधीच धोका देत नाही. आपण जर मृत्यूच्या दा-, दारावर आलो तर तिथून आपल्याला वापस बोलवतात, कारण त्यांच्यामध्ये तितकी ऊर्जा असते. आपल्याला आपल्या आपल्या समोर जर एखादं जर संकट आलं तर त्या संकटामधून आपल्याला पुस्तके बाहेर काढतात. इतकी छान असतात पुस्तके.
मित्र, मी आतापर्यंत भरपूर सारी पुस्तके वाचले. नदिष्ट, the alchemist, Totto-chan, Cheaper by the Dozen, एक होता कारवर, असे कित्येक तरी पुस्तके वाचली आहेत. ते फक्त ते फक्त माझ्या गुरुजींनी मला आणून दिलं म्हणून मी ते वाचू शकले. आणि या सर्वांमधून मला सर्वात जास्त आवडलेलं पुस्तक आहे द नदिष्ट. नदिष्ट या पहिल्या पानावर दिला आहे, चलो कायनात बांट लेते हैं, तुम मेरे बाकी सब तुम्हारा. हे किती लाख मोलाचं लाख मोलाचं वाक्य हे मला त्या पुस्तकातूनच कळालं. आणि यामध्ये आईशी तुटलेली ना नदीशी जुडल्यागत वाटते, हे किती सुंदर वाक्य आहे. त्या लेखकाला मनोज बोरगावकर सरांना नदीशी किती प्रेम होतं, गोदावरी नदीशी किती प्रेम होतं, हे त्यांनी त्या पुस्तकामध्ये मांडलं आहे. आणि त्यांचं सगळं जीवनचरित्र, त्यांना जे माणसं भेटत गेले ते त्यांनी त्यांचं पूर्ण संवाद त्या गोदावरीच्या काठी केला आहे. त्यामधला साप पकडणारा तो किती भयंकर होता. त्यांनी दहावीत असताना नाग पकडला, विषारी साप पकडला, हे किती अभिमानाची गोष्ट आहे. हे सर्व काही आपल्याला पुस्तकामधून शिकायला भेटतं. The alchemist हे सुद्धा किती सुंदर पुस्तक आहे. यामध्ये जर आपल्याला जर काही जर मिळायचं असेल, योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे, कुठे जर खजाना असेल तर ते कुठे शोधायचं, आपल्या नेहमी हृदयाची गोष्ट ऐकायची, हे आम्हाला त्या पुस्तकामधून कळालं. तो सुद्धा पुस्तक फार भन्नाट आहे. एक होता कारवर, याने याने मुंबईमधले जे काही काळ्या माणसांना गुलामी ठेवत होते ते कसं गुलामगिरीतून आजाद केलं हे सुद्धा त्या पुस्तकामधून आम्हाला कळालं. असे कितीतरी थोर माणसं आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान संविधान लिहिण्यासाठी रात्रंदिवस एक केले. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांना शिक्षण घेण्यासाठी कसा लढा दिला आणि महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुलेंना स्त्रियांना शिकवण्यासाठी कसे खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. कल्पना चावला यांची आर्थिक परिस्थिती आणि आकाशामध्ये गेली ती. असे कित्येक तरी थोर माणसं, हे मी त्यांच्या काळी नव्हते पण हे मला काही पुस्तकामधूनच कळालं. जे काही थोर माणसं आहेत त्यांनी त्यांचं जीवनचरित्र त्या पुस्तकामध्ये मांडलं आणि त्या पुस्तकामधून मला वाचून या थोर माणसाचं जीवनचरित्र कळालं. मित्र, धन्य धन्य आहे ते पुस्तक ज्यांनी चांगले विचार, धन्य धन्य आहे ते लेखक ज्यांनी चांगले विचार काही पुस्तकामधून कोरले आहे. पुस्तके हे फक्त निर्जीव नसतात तर ते सजीव असतात. त्यामधले प्रत्येक ना प्रत्येक वाक्य अनमोलाचा असतो. मी म्हणते की माझ्या मित्रासोबत पुस्तक हे माझे गुरु सुद्धा आहेत, कारण ते गुरु आपल्याला बोल बोलून शिकवतात पण पुस्तक शांत शांत पण शिकवतात. आपल्याला आत्मविश्वास, अहकांक्षा, कृतज्ञता असे कित्येक तरी गुण आपल्याला पुस्तके शिकवतात. पुस्तकामधल्या गोष्टी किती छान असतात ना, ते वाचले की आपल्याला वाटतं की आपण सुद्धा त्या पुस्तकामध्ये जगत आहोत, त्या प्रत्येक पानावर आपण आहोत. मला तर कधी कधी वाटतं की त्या पुस्तकामधील राणी माझ्याशीच बोलत आहे. परिकथा, सिंड्रेला अशा कित्येक तरी राणी राण्यांच्या गोष्टी ऐकायला किती मज्जा येते ना? होय, खूपच मज्जा येते. आणि हो, पुस्तके हे आपल्या जीवनामध्ये फार महत्वाचे असतात. आपण त्यांना आपले मित्र बनवले पाहिजेत आणि त्यांच्याशी गट्टी केली पाहिजे. एकदा जर पुस्तकाशी गट्टी जमलीच ना तर आयुष्यभर ती गट्टी सुटत नाही. म्हणून आपण लहानपणीच त्या पुस्तकाशी गट्टी जुडली पाहिजे. मला तर अभिमान वाटतो की मला पुस्तक वाचण्याची गोडी लागली आणि ते फक्त माझ्या शिक्षकांमुळे. मला एका गोष्टीचा फार अभिमान वाटतो की मला चांगली शाळा भेटली, चांगले गुरुजी भेटले, चांगले मुख्याध्यापक भेटले, याचा मला फार अभिमान वाटतो. आणि ते सर्व काही आम्हाला मोठं होण्यासाठी मदत करतात याचा सुद्धा अभिमान वाटतो. पुस्तके आपण नक्कीच वाचली पाहिजेत. मी लास्टला एवढंच म्हणते, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुचे मित्र, ग्रंथ आमुचे मित्र, ग्रंथ आमुचे साथी. सावलीसारखी सखी नाही, स्वप्नासारखा सहवास नाही. सावलीसारखी सखी नाही, स्वप्नासारखा सहवास नाही. एकटेपणा जर जाणवत असेल ना तर ग्रंथासारखा सच्चा साथी नाही, ग्रंथासारखा सच्चा साथी नाही. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी फक्त पुस्तकेच असतात, फक्त पुस्तकेच असतात. धन्यवाद.